नदीकाठाला बसवलेले विद्युत मोटार पंप चोरणाऱ्या तिघा चोरट्यांना जुना राजवाडा पोलिसांनी शिताफीनं पकडलं. राधानगरी तालुक्यातील निगवे इथल्या अनिकेत शिंदे, शुभम चौगुले, प्रथमेश मांडवकर या तिघांना पोलिसांनी अटक केली. त्यांच्याकडून चोरीतील 1.5 लाखांचे 6 पंप आणि 3.5 लाखांचा टेम्पो जप्त करण्यात आला. करवीर तालुक्यातील निगवे इथं नदीकाठावरील इलेक्ट्रिक मोटारी चोरीला गेल्याची तक्रार कसबा वाळवे इथल्या मारुती शिंदे यांच्यासह 5 शेतकऱ्यांनी राधानगरी पोलिसात 9 मार्चला दिली होती. दरम्यान जुना राजवाडा पोलीस ठाण्यातील गजानन गुरव, अमर पाटील या कर्मचाऱ्यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार Kolhapur आतील हॉकी स्टेडियम परिसरात पोलिसांनी सापळा लावला. चोरीच्या मोटारी विकण्यासाठी आलेल्या राधानगरी तालुक्यातील निगवे इथल्या अनिकेत शिंदे, शुभम चौगुले, प्रथमेश मांडवकर या तिघांना पोलिसांनी अटक केली. त्यांच्याकडून चोरीच्या 1.5 लाख रुपये किमतीच्या 6 विद्युत मोटर्स तसंच 3.5 लाख रुपये किमतीचा टेम्पो जप्त करण्यात आला. ही कारवाई उपनिरीक्षक संतोष गळवे, हवालदार सतीश भांबरे, परशुराम गुजरे, सागर डोंगरे, प्रशांत पांडव, प्रशांत घोलप, संदीप माने, योगेश गोसावी, गौरव शिंदे यांनी केली.